नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्राची सगळी राजकीय हालचाल दिल्लीसारखीच गरम गरम होत चाललेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही मोठे गमतशीर असे प्रसंग निर्माण झालेले आहेत. भाऊंनी एक तो व्हिडिओ केलाय, त्याच अंगाने मी तुम्हाला त्याच्यातले अजून काही पैलू समोर टाकतो की जर उद्या उद्धव ठाकरेंनी भाजपशी जमवून घेतलं, काय खरं खोटं मला माहिती नाही, याच्याबाबत माझं कुठलंही काही विश्वसनीय सूत्र नाही किंवा माझ्याकडे काही वेगळी माहिती आलेली नाही. एक कल्पनेतलं मी तुमच्या समोर ठेवतो आहे. उद्धव ठाकरेंनी भाजपशी जमवून घेतलं आणि भाजपने त्यांच्याशी जमवून घेतलं, ते काय व्हायचे ते होईल. भाऊंनी जो मुद्दा उपस्थित केलेला होता की सुषमा अंधारेचं कसं व्हावं, संजय राऊतांचं कसं व्हावं, कारण की हे ज्या पद्धतीनं बोलत होते, वागत होते, सगळं हे करत होते, आणि मी त्या अनुषंगानंच तुम्हाला एक फार वेगळा आणि गंभीर मुद्दा तुमच्यासमोर ठेवतो आहे की जी या विरोधी पक्षांची कशी गोची होऊन बसलेली आहे. आणि हे फक्त महाराष्ट्रापुरती गोष्ट नाहीये. Mumbai च्या महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं, दिल्लीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आणि जे सगळं जे वातावरण आणि जी द्विधा परिस्थिती विरोधकांची झालेली आहे, जी छकलं उडालेली आहे, त्याची कारणं लक्षात घ्या काय आहेत. भाऊ जसं म्हणाले गमतीनं म्हणे की बाबा उद्धव ठाकरे तिकडे गेले असतील किंवा अजित पवारांनीच जुळून घेतलं भाजपशी, मागही घेतलं आताही घेतलं, आणि राष्ट्रवादीचे ते कार्यकर्ते ज्यांनी वर्षानुवर्ष किंवा शिवसेनेचे भाजपचे ते कार्यकर्ते ज्यांनी राष्ट्रवादीशी पंगा घेतला होता, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते ज्यांनी भाजप शिवसेनेशी पंगा घेतलेला होता, आणि आता ते दोघे सत्तेवर बसले तर त्या कार्यकर्त्यांनी काय करावं? गावोगावची ते जी सगळी भांडणं चालायची, गावोगावची जी सत्तास्थानं होती, पतपेढ्या होत्या, शिक्षण संस्था होत्या, कारखाने होते, असंख्य सगळ्या ज्या गोष्टी होत्या, त्याचं काय व्हावं आणि कसं व्हावं. आणि आता हे जे 2025 वर्ष आहे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेचं 100वं वर्ष आहे. विजयादशमीच्या मुहूर्तावरती 1925ला संघाची स्थापना झाली होती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची, आणि आता त्याला 100 वर्ष पूर्ण होत आहे. आता या दोन आणि हे वर्ष ते आहे, दिल्लीची निवडणूक आहे, Mumbai ची निवडणूक आहे, आणि तुम्ही सत्तेशिवाय कसं राहू शकत नाहीत म्हणून जी चलबिचल चालू आहे. आता हे सगळी पार्श्वभूमी लक्षात घ्या. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्या काँग्रेसच्या बाबतीमध्ये आज बोललं जातंय आणि इतकं त्याचं नेतृत्वावर टीका होते, सगळं आहे, बऱ्याचदा त्यांचे निर्णय चुकतात, नेते वाटेल तसं बोलतात, एवढं करून सुद्धा 2 नंबरचा पक्ष तोच आहे, 99 खासदार ज्यांचे निवडून आलेले आहेत, अधिकृतरित्या विरोधी पक्ष नेता त्यांचा लोकसभेमध्ये बसलेला आहे राहुल गांधीच्या रूपाने. ह्याचं कारण काय? कोणीतरी विचार केला का की ह्या काँग्रेसला जे सगळं पाठबळ मिळालेलं आहे ते स्वातंत्र्य लढ्याच्या तेव्हापासूनच्या सगळ्या चळवळीचं, जेव्हा सत्ता नव्हती, 1885ची स्थापना आहे काँग्रेसची. इतका दीर्घ टप्पा त्यांनी, आणि सत्ता प्रत्यक्ष निवडणूक केव्हा झाली? 1952ला. म्हणजे तुम्ही कल्पना करा की जवळपास 70 वर्ष आधी ही एक संघटना कार्यरत आहे आणि त्याच्यानंतर पहिली निवडणूक होती आहे आणि मग कुठं त्यांना ती सत्ता प्राप्त होते आहे. इतका मोठा कालखंड बांधणीचा गेलेला आहे, म्हणून ते ती जी इमारत पडकी जरी म्हणले, शरद पवार सारख्याने टीका केली होती, तरी त्यांचे 99 खासदार निवडून येतात, तरी त्यांना 2 नंबरची मतं सगळ्या देशभरातून मिळतात. 11 कोटी त्यांची मतं आहेत काहीतरी. त्याच्यामुळे पहिला जो मुद्दा समोर येतो आता ह्या सगळ्या विखरा सगळं जे यांचं इकडं तिकडं पांगलेलं आहे की नंतरच्या काळामध्ये पक्ष बांधणी, आम्ही काँग्रेस सेवा दलाचा मुद्दा उपस्थित केला होता आणि काही जणांनी मला कॉमेंट केल्या, वैयक्तिकही मेसेज करून विचारले की हे काँग्रेस सेवा दल नावाची गोष्ट काय, माहितीच नाहीये लोकांना काँग्रेस सेवा दल नावाचं काही एक होतं म्हणून. डाव्यांचं तरी राष्ट्र सेवा दल माहिती आहे, सत्ता जरी नसली तरी त्यांचे विविध उपक्रम, साधना साप्ताहिक चालू आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टीतून समोर येत राहतं. संघाचा तर काय प्रश्नच नाही, 100 वर्ष पूर्ण करतायत, पण काँग्रेस सेवा दल नावाचं काही आहे हेच माहिती नाही. कम्युनिस्टांनी ज्या मोठ्या प्रमाणामध्ये युनियन उभा केल्या होत्या, बाकी संघटना सगळ्या उभा केल्या होत्या, त्या सगळ्या एका अर्थाने म्हणजे तंत्रज्ञानाच्या झपाट्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कारखान्यांचं स्वरूप बदललं, आउटसोर्सिंग सुरू झालं, एकट्ठा हजारो कामगार एका ठिकाणी असं आता स्वरूप उरलं नाही. आणि मग यांच्या ज्या संघटना यांनी उभ्या केल्या होत्या त्या निरर्थक होत गेल्या काळावरती. यांनी कर्मचाऱ्यांच्या ज्यांना ज्यांना व्यवस्थित पगार सरकारी व्यवस्थेमधून मिळू शकतात, म्हणजे नेहरू व्यवस्थेचं बाय प्रॉडक्ट म्हणजे सरकारी कर्मचारी त्यांची एक संघटना, बँक कर्मचाऱ्यांचं बँकेचं राष्ट्रीयकरण झालं त्यांची एक संघटना, मोठे मोठे कारखाने लायसन कोटा परमिट राजमध्ये उभे राहायला गेले होते त्यांच्याकडचे हजारो कामगार त्यांच्या संघटना. म्हणजे यांचं हे सगळं मॉडेल 1990 पर्यंत टिकलं, कारण की ते नेहरूवियन मॉडेलचं उत्तर म्हणून, त्याच्यावरची प्रतिक्रिया म्हणून ह्या डाव्यांच्या संघटना, समाजवाद्यांच्या संघटना सगळ्या दिसत होत्या. 90च्या नंतरच्या जागतिकीकरण पर्वामध्ये बाजारपेठेचं स्वातंत्र्य आलं, बाजारपेठेचं सगळं अर्थशास्त्र फिरायला लागलं, त्या सगळ्यातून यांच्या संघटना निरर्थक होऊन गेल्या. काँग्रेसचं स्वतःचं सेवादल विसरूनच गेली. या सगळ्या बदलाशी जुळून घेत टिकून राहिलेली संघटना म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, आणि तो मजबूत आहे म्हणून त्याच्या जीवावरती बाकीचं सगळं भाजपचं चालू आहे. आताही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळे हे कबूल करतात, अभ्यासकांनी मांडलेले, हा माझा स्वतंत्र अभ्यास नाही, त्याच्यामुळे मी तसे काही त्याच्यावरची विधानं करणार नाहीत, पण बाकीचे सगळे तज्ज्ञ असं सांगतायत की संघाची सगळी यंत्रणा प्रचंड प्रमाणामध्ये सक्रिय झाली म्हणून भाजपला इतक्या मोठ्या प्रमाणात, महाराष्ट्रातली गोष्ट सांगतो मी, यश मिळू शकलं. अन्यथा लोकसभेमध्ये त्यांचा जो पराभव झाला होता त्याला कारण हे होतं की ही संघटना सक्रिय झालेली नव्हती.
म्हणजे सगळ्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारखे प्रामाणिकपणे, निष्ठावानपणे एखाद्या विचारसरणीशी, पक्षाशी, सगळ्याशी निगडीत असलेले कार्यकर्ते घडवणे, ते वाढवणे, ती संघटना मोठी करणे, त्यांना बळ पुरवणे याची गरज कशी आहे ती तिथून म्हणजे हरियाणातून पहिले झालं, दुसरी गोष्ट इथून. आणि आता सगळे व्यक्त करतायत शंका की दिल्लीमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात भाजपने असं शांतपणे काम सुरू केले, संघाने, भाजपने म्हणण्याच्या पेक्षा, ज्याचे परिणाम दिसेल. प्रत्यक्षात काय त्याच्यातले अभ्यासक सांगतील किंवा काही जर समोर तसे मुद्दे आले तर आम्ही पण समोर ठेवू. पण आता जो भाऊ गमतीनं म्हणाले की उद्धव ठाकरे निघून गेल्याच्या नंतर सुषमा स्वराज सारख्या, सुषमा अंधारे, स्वराजच आलं माझ्या तोंडामध्ये, सुषमा अंधारे सारख्यांनी काय करावं, संजय राऊत सारख्यांनी काय करावं, कारण की उटपटांग आहेत, हे काही त्या संघटनेमधून खालपासून वरती आलेले कार्यकर्ते नाही आहेत. हे जे सगळे दरबारी राजकारण बसले, म्हणजे माझ्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरले, तर तसे हे बडवे आहेत, यांनी काहीच केलेलं नाहीये, फक्त मधले दलाल आहेत हे. असे सगळ्या संघटनेमध्ये, सगळ्या पक्षांमध्ये लोक वाढले आणि त्याचं सगळं नंतर काय बट्ट्याबोळ झाला आणि त्याच्या नेमकं उलट अगदी खालपासून निष्ठावंत पद्धतीने काम करणारे कार्यकर्ते आहेत आणि आजही आपलं काम केल्याच्या नंतर ते बाजूला राहून जातात. त्या तशा पद्धतीच्या संघटनांचं ज्यांना पाठबळ आहे ते पक्ष टिकतात, हे लक्षात घ्या. म्हणजे ज्या कोणाला आता 2014ला मोदी आल्याच्या नंतर त्याला बोटं मोडत बसण्यापेक्षा, तेव्हा एका डाव्या आमच्या पत्रकार मित्रांनी एक लेख लिहिला होता की यांना विरोध कसा करायचा आणि प्रस्थापित जे पक्ष आहेत ते कसे अपुरे. तेव्हा आम्ही त्यांना असं विचारलं होतं की लेख लिहून होणार नाही, तुम्हाला प्रत्यक्ष कृती करावी लागेल. योगेंद्र यादव सारख्यांनी पण आता अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे की सेवादल कसं, त्यांनी त्यांना काँग्रेस सेवादल आठवलं नाही किंवा त्याला काँग्रेस सेवादल नको, ती गोष्ट वेगळी, पण सेवादल म्हणजे समाजवाद्यांचं जे सेवादल आहे ती संघटना कशी आपल्याला बळकट करावी लागेल ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे. जर तुम्हाला भारतीय जनता पक्षाला सक्षम असा पर्याय उभा करायचा असेल तर तुम्हाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारखी तळागाळातल्या कार्यकर्त्यांची बळकट अशी संघटना बांधावी लागेल. कित्येक वर्ष त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय लाभ नसताना सुद्धा त्यांनी ती टिकवली, चालवली, मोठी केली आणि आजही त्यांच्याकडे असे निष्ठावान कार्यकर्ते आहेत की ज्यांनी त्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी शांतपणे काम केलं विविध मतदारसंघातून, ते नंतर आपल्या आपल्या नियमित बाकीच्या कामाला निघून पण गेले. राजकीय चौकटीत ते कुठं नाहीत, पण त्यांचे नावही लोकांना माहिती नाहीत. अशा पद्धतीनं काम करणाऱ्यांची संघटना बळकट तुमच्याकडे असेल तर तुमचा तो पक्ष त्याच्या जीवावर उभं राहील आणि मग त्याचं जे यश आहे ते दीर्घकाळ टिकणारं यश असेल. नसता प्रतिक्रिया म्हणून काही वेळापुरतं तुम्हाला यश मिळू शकतं. मी तुम्हाला परत महाराष्ट्रातल्या लोकसभेचं उदाहरण देतो आणि आम्ही ते वारंवार दिलेलं आहे, पुढं पण देत राहू. मालेगाव लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचा उमेदवार केवळ एकाच विधानसभेतल्या मतदानावरती जिंकून आला होता. सगळ्यांना कौतुक वाटलं होतं, सगळ्यांनी आपलं हार तुरे गुलाल उधळून घेतले होते. ताबडतोब नंतरच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्याच मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवाराचं डिपॉझिट गेलं.
जो उमेदवार उभा होता तो कट्टरपंथी मुस्लिम उमेदवार उभा होता आणि त्याच्या विरोधातला दुसरा कट्टरपंथी मुस्लिम उमेदवार होता. दोघांनी मिळून सगळी मतं खाऊन टाकली. जी मतं यांना ह्यांची म्हणून वाटत होती ती त्यांची नव्हती. तुम्हाला तुमची मतं प्राप्त करायची असतील, टिकवायची असतील तर तुमची संघटना मूळ बळकट करावी लागेल. मग असं झाल्याच्या नंतर नेता असा इकडून तिकडे जाऊ शकत नाही, त्याचा अशा पद्धतीनं पराभव होऊ शकत नाही. जी वेळ उद्धव ठाकरेंवरती आली ते जर बाळासाहेबांच्या लाईनवरती, रेषेवरती त्या दिशेनं काम करत राहिले असते, जो फायदा एकनाथ शिंदेंना मिळाला. एकनाथ शिंदेकडे काहीच नव्हतं, कुठली फक्त बाळासाहेबांच्या विचारांची पुण्याई होती, निष्ठावान कार्यकर्ते होते. ते त्या लोकसभेतल्या अपयशानं खचून गेले तरीही त्यांचे 9 खासदार निवडून आलेले होते. इतक्या वाईट ह्याच्यामध्ये सुद्धा 8 7 खासदार. ते शांतपणे काम करत राहिले, त्याचा त्यांना फायदा झाला आणि विधानसभेमध्ये त्यांचे इतके मोठ्या प्रमाणात 56 एक त्यांचे आमदार निवडून आले. आणि तेच उद्धव ठाकरे जे मूळ बळ आहे तुमचं, तळागाळात काम करणारे कार्यकर्ते, ते गेले विसरून आणि असे उटपटांग सुषमा अंधारे, संजय राऊत सारखे लोक टवा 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 करणारे पुढे आले किंवा जे दरबारी राजकारण आजूबाजूला जमलेले, त्यांच्यामुळं सगळा हा घात झाला. त्याच्या नेमकं उलट त्यांच्या समोरच उदाहरण आहे. म्हणजे मी दुसरे पलीकडचं भाजपचे उदाहरण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं बाजूला ठेवतो, प्रत्यक्ष शिवसेनेतलं उदाहरण समोर आहे ना एकनाथ शिंदेच्या रूपानं. जेव्हा त्यांना संधी मिळाली तेव्हा त्यांनी चोख काम करून आपण कसे कार्यकुशल, नुसते मुख्यमंत्रीच नाही शिवसेनेचं प्रमुख पद निभवायला आपण कसे पात्र आहेत हे सिद्ध केले, हे सगळे विसरायला लागलेत. नंतरही मतदारांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवून त्यांच्या हातामध्ये इतकी मोठी संख्या दिलेली आहे. मला खात्री आहे जेवढ्या काळपर्यंत ते पदावर राहतील तेवढ्या काळपर्यंत ते फायदा जसा आपल्या कार्यकर्त्यांना करून देईल त्याच पद्धतीनं पक्ष बळकट ठेवतील. उद्धव ठाकरेंनी सत्तेचा फायदा घेऊन केलं काय, तर पक्ष एकदा त्याचं वाटोळं करून 20 वरती त्याची आमदार संख्या आणून दाखवली. आणि एकनाथ शिंदेचंच परत उदाहरण आहे की ज्यांनी तो फायदा मिळवला, शांतपणे निवडणूक लढवली दुसरी आणि परत सत्ता तर म्हणजे सत्तेमध्ये सहभाग तर राखून दाखवलाच, शिवाय आपला पक्ष बळकट करून दाखवला. बघूयात Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काय होतं. पण त्या निमित्तानं समोर आलेला अतिशय महत्त्वाचा असा मुद्दा आहे, वरवर दिसणारे जे यश असतं लोकसभा विधानसभेमध्ये निवडून येणारे उमेदवार, त्याच्या पाठीमागे पक्ष संघटना दीर्घकाळपर्यंत बळकट राहील अशा कार्यकर्त्यांची फळी उभारावी लागते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असो, याच्यासारखं काम तुम्हाला करावं लागतं. शिवसेनेने वेगळ्या स्वरूपामध्ये स्थानिक संस्था त्यांच्या ज्या सगळ्या समित्या होत्या, शाखा प्रमुख होते, बाळासाहेबांनाही नीट कळत होतं आणि एकनाथ शिंदेलाही ते नीट कळलेलं आहे. पण जोपर्यंत ते बाकीचे पक्ष ते समजून घेत नाहीत तोपर्यंत त्यांना राजकीय यश मिळणार नाही आणि मिळालं तर ते टिकणार नाही, तात्पुरतं असेल जसं लोकसभेत झालं होतं तसं. इथेच थांबूयात. धन्यवाद.